नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. आपण पाहतो की बऱ्याच वास्तूमध्ये मरगळ आलेली असते, तसंच काही लोकांच्या चेहऱ्यावर देखील एक प्रकारची मरगळ आलेली असते. यामागं अनेक कारणं असतात. या मरगळ येण्यामागं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असतं ते म्हणजे निगेटिव्ह एनर्जी. तुम्ही कोणत्याही एखाद्या मंदिरात गेल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचं आभामंडळ निर्माण होतं. तुम्ही एखादा धार्मिक कार्यक्रम करता त्यावेळेस देखील तुमच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा एक पवित्र भाव निर्माण होतो. नुसतीच माणसाची आभामंडळाची क्वालिटी सुधारते असे नाही, तर वास्तूचं देखील एक आभामंडळ असतं ज्याला आपण ऑरा असं म्हणतो. मग बऱ्याचदा हा ऑरा तुमच्या घरामध्ये कोणी नकारात्मक लोक येऊन गेल्यानंतर तो खराब होऊन जातो. तुमच्यावर जळणारी मंडळी असतात, कोणी अंगारा दुपारा करतं, त्यामुळे सुद्धा हे ऑरा जो असतो हा तेवढा प्रभावी राहत नाही आणि कळत न कळत त्या वास्तूचा परिणाम आपल्यावरती देखील होतो आणि आपले चेहरे देखील थोडेसे डाऊन होतात किंवा आपल्याला नकारात्मकता सुद्धा वाटायला सुरुवात होते. आणि मग याच्यावरती सोल्युशन म्हणून शास्त्राने काय सांगितलंय की देवपूजा, ध्यानधारणा आणि वास्तूमध्ये सुगंधितपणा निर्माण करणं किंवा उदबत्ती लावणं या गोष्टी सांगितल्यात. माणसाचं आभामंडळ ध्यानधारणेबरोबरच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण बाथ सॉल्ट टाकतो किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण गोमूत्र टाकतो किंवा अशा काही वनस्पती टाकतो ज्या आंघोळीच्या पाण्यामध्ये की ज्यामुळं आपल्या नकारात्मकता ह्या नष्ट होतात. त्याचा सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे थोडंसं गरम पाणी करून, अगदी ऊन ऊन गरम पाणी करून त्याच्यामध्ये जर मुठभर खडेमीठ टाकलं आणि पाय टाकून जर आपण बसलो तर आपली नकारात्मकता शोषून घेतली जाते. आता बऱ्याच मंडळींना हा प्रश्न पडतो की हे रोज करणं आम्हाला शक्य नाही, मग ते मीठ गोळा करा, मग काय करायचं. अर्थात आपण रोज देवपूजा करतो, आपण रोज आंघोळही करतो. मग याच्यावरती एक तगडं सोल्युशन म्हणून मी बरेच वर्ष संशोधन करताना माझ्या एक लक्षात आलं की या सगळ्या वस्तू आपण ज्या पाण्यात टाकतो त्याऐवजी आपण जर या एका साबणामध्ये टाकल्या तर काय होईल. आणि मग त्यानुसार काही रिसर्च केलं गेलं, त्याच्यानुसार त्या सगळ्या वस्तूंच्या माध्यमातून एक साबण बनवला गेला आणि त्यातून जे संशोधन केलं त्याच्यामध्ये एक लक्षात आलं की ऑरा किंवा आभामंडळ पॉवरफुल करण्यामागं या गोष्टींचा देखील हात आहे. आणि मग त्याच्यावरती अभ्यास करून विचारपूर्वक पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, अर्थातच पंचमहाभूतांनी आपलं शरीरही बनलंय, पंचमहाभूतांनी हे जगही बनलंय.
या पंचमहाभूतांची जेव्हा कनेक्टिव्हिटी होते त्यावेळेसच सर्व आनंदी आनंद होतो. आपल्यामध्ये जेव्हा या पंचमहाभूतांची ॲक्टिव्हिटी होते तेव्हा आपल्या चेहऱ्यावरती एक प्रकारचं तेज आणि शांतता निर्माण होते. यातलं एक महाभूत जरी बिघडलं तरी आपल्याला आजारपण लागणं, चेहऱ्यावरचं तेज कमी होणं या गोष्टी होतात. आणि म्हणून रोजच्या आंघोळीमध्ये आपण साबण वापरतो. मग आनंदी वास्तू आणि साधारणपणे आमची जी टीम आहे यांच्या माध्यमातून आपण त्याचा अभ्यास करून एक साबण तयार केला, ज्या साबणामध्ये पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ह्या तत्वांच्या वस्तू त्या हँडमेड साबणामध्ये बिना रसायनाच्या वापराचा साबण बनवताना वापरण्यात आला. आणि त्याच्यावरती अनेक मंडळींना त्यापूर्वी ते बनवून दिले आणि त्याच्यावरती अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं की ऑरा क्लिन्झिंग सोप हा अत्यंत प्रभावीपणे सर्वांवर काम करतो. मी स्वतः देखील कित्येक दिवस, कित्येक वर्ष तो 2-4 वर्षापेक्षा जास्ती वापरतोय. आणि मग हा ऑरा क्लिन्झिंग सोप पंचशुद्धी नावाने मी तुमच्यासाठी सादर केला. पंचशुद्धी याच्यामध्ये तुम्हाला 5 साबण आहेत, जे साबण ज्याच्यामध्ये 5 तत्वांचं मिश्रण आहे, हँडमेड आहे, बिना रसायनाचे आहे. याच्यामध्ये एक पत्र देखील तुम्हाला आतमध्ये दिलेलं आहे, 2 पानांचं पत्र, ज्याच्यामध्ये तुम्ही हा साबण कसा वापरायचा आहे, आंघोळ करण्याची एक पद्धत देखील दिलेली आहे. अर्थात एवढी शास्त्रशुद्ध आंघोळ तुम्हाला रोज नाही करायची, आठवड्यातनं एकदा जरी त्यात सांगितल्याप्रमाणे आंघोळ केली आणि एरवी तुम्ही रेग्युलर जो साबण वापरता तो याच क्रमाने पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पद्धतीने जर तुम्ही रोजचा वापरण्यात ठेवला तर निश्चितच तुमचा ऑरा क्लीन होईल. म्हणूनच याला ऑरा क्लिन्झिंग सोप जो आहे, हा पंचशुद्धी, हा आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात उपलब्ध आहे. तुम्हाला जर हवा असेल तो खाली नंबर येतोय त्या क्रमांकावर संपर्क साधा, तुम्हाला घरपोच मिळेल. आता हा झाला तुमच्या शरीरशुद्धीचा किंवा तुमच्या ऑरा क्लिन्झिंगचा भाग. पण आपल्या वास्तूला देखील ऑरा असतो, कारण वास्तू हा सुद्धा एक पुरुष आहे. मग अशा वेळेस अनेक ज्या जडीबुटी असतात त्यांचं हवन केलं जातं आणि हवनातून जी ऊर्जा निर्माण होते ते यज्ञासारखी अनुभूती निर्माण होते. म्हणून आपण यज्ञ आनंदम नावाची एक धूपबत्ती देखील निर्माण केली. पण त्याचबरोबर तुम्हाला दररोज ती यज्ञ आनंदम धूपबत्ती जी आहे, त्याचबरोबर तुम्हाला रोज वारांनुसार काही इसेन्स असतात की ज्याला आपण ॲरोमाथेरपी म्हणतो. वारानुसार वेगवेगळ्या उदबत्त्या आपण रोज वापरू शकतो. या ठिकाणी सप्तसमिधा, 7 वारांच्या 7 उदबत्त्या आहेत. जसं की सोमवारसाठी तुम्ही बेलपत्र, मंगळवारसाठी केशरचंदन, बुधवारसाठी तुलसी, गुरुवारसाठी हिना, शुक्रवारसाठी श्रावणी दवणा, शनिवारसाठी चंदन आणि रविवारसाठी हळद किंवा हरिद्रा हे सुगंध या उदबत्तीमध्ये आहे. अर्थात ही धूपबत्ती आहे, याला काडी नाही आहे आणि ही तुम्हाला या 7 वारांच्या 7 उदबत्त्या तुम्ही त्या त्या वारांना लावल्या तर तुमच्या वास्तूचा ऑरा क्लीन होतो. या व्यतिरिक्त फार पूर्वीपासून असलेली आपली यज्ञ आनंदम ही धूपबत्ती गाईच्या शेणापासून बनवलेली आहे. गाईचं शेण, गाईचं तूप, गोमूत्र यांच्या माध्यमातून त्याची जी कॅप आहे त्याच्यामध्ये जडीबुटी आपण भरलेल्या आहेत ज्या यज्ञामध्ये वापरल्या जातात. त्यातल्या काही जडीबुटी ज्या तुम्हाला मी सांगू शकत नाही, ते माझं पेटंट आहे आणि त्याही याच्यामध्ये आहेत. अर्थात असंख्य लोक गेले कित्येक वर्षापासून हा वापरतात, त्यांना अनुभव देखील खूप छान आहेत. तर अशा पद्धतीने तुमचे वास्तूचे ऑरा क्लीन करण्यासाठी या जर वस्तू तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही जो खाली क्रमांक येतोय त्या क्रमांकावरती जरूर संपर्क साधावा. याच्या किमती आणि प्राप्त करण्यासाठी व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यामुळे तुम्ही फोन करू नका बसू. तुम्ही तुमचं नाव, तुमची मागणी व्हॉट्सअपवर नोंदवा आणि 11 ते 5 या वेळेत रविवार आणि सुट्टीचे दिवस सोडूनच ऑफिस सुरू असतं, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तुम्ही एकदा तिथे तुमची मागणी नोंदवली की आमच्याकडनं तुम्हाला नक्की कॉल येईल. हा जर कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुमचा ऑरा, तुमच्या वास्तूचा ऑरा यांची आम्हाला काळजी आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साईराम.